N D T न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा तालुक्यात ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरवस्थेबाबत निवेदन सादर. जी एस विद्यामंदिर वडाळी तालुका शहादा येथे शालेय ग्रंथालय पुस्तक प्रदर्शन. राष्ट्रवादी महिला कॉंग्रेसच्या वतीने शहादा येथे संपर्क अभियान. ग्रामपंचायत स्तरावरील सर्व कर्मचाऱ्यांच्या तीन दिवसीय काम बंद आंदोलन. बेशिस्त वाहन चालकांवर शहर वाहतूक शाखेतर्फे कारवाई. मध्य प्रदेशातून शिरपूरच्या दिशेने अवैध मद्याची तस्करी करणाऱ्या वाहनावर पोलिसांची कारवाई. एकूण त्रेपन्न लाखाचा मुद्देमाल जप्त. आता सविस्तर बातम्या. शहादा तालुक्यात ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरवस्था झाली असून म्हसावद ते दरागाव, दराफाटा ते म्हसावद या रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. यासाठी ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनानुसार या रस्त्याचे काम दोन कॉन्ट्रॅक्टरने घेतले आहे अशी माहिती नागरिकांना देण्यात आली आहे. या रस्त्याचे काम सुरू करण्यात आला होता, पण आता काम बंद आहे. शिवाय रस्त्यावर दगड ठेवून रस्ता जीवघेणा केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. येत्या दहा दिवसात जर रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नाही तर एक जानेवारीला रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आला. NDT न्यूजसाठी संजय मोहितेसह प्रभू नाईक, शहादा. जी एस विद्यामंदिर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वडाळी येथे शालेय ग्रंथालय पुस्तक प्रदर्शन ठेवण्यात आले. या प्रसंगी सर्व मान्यवरांच्या हस्ते फीत कापून पुस्तक प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे मार्गदर्शन शेठ व्ही के शाह विद्यामंदिर शहादा येथील वरिष्ठ ग्रंथपाल शरद पाटील यांनी केले. पुस्तकांचे आपल्या जीवनातील महत्त्व इयत्ता अकरावी विज्ञान वर्गातील विद्यार्थी शुभम मराठे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन माध्यमिक विभाग शिक्षक चंद्रकांत रायसिंग यांनी केले. यावेळी संस्थेचे संचालक साहेबराव गोसावी, ग्रामपंचायत सदस्य कल्पना महिदे, पालक संघाचे उपाध्यक्ष सुरेश महाजन, विद्यालयाचे प्राचार्य संजय भोई, पर्यवेक्षक विलास पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
जी एस विद्यामंदिर कला व विज्ञान महाविद्यालय वडाळी येथे एकोणावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पुस्तक व ग्रंथ प्रदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला. सुसज्ज व अद्ययावत असे ग्रंथालय या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना पुस्तकांची माहिती व्हावी, ग्रंथांची माहिती व्हावी व याशिवाय ग्रंथ आणि पुस्तकांची वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि अद्ययावत जगाबरोबर ज्ञान प्राप्त करावं यासाठी आज हा मेळावा घेण्यात आला. या प्रसंगी विद्यालयातील पाचवी ते बारावीचे सर्वच विद्यार्थ्यांनी अत्यंत आनंदाने, उत्साहाने सहभाग नोंदवला व यापुढे आपण निश्चितच या ग्रंथालयातील पुस्तकं वाचनासाठी घेऊ आणि आमचंही ज्ञान अद्ययावत ठेवू अशा पद्धतीचा विश्वास त्यांनी आम्हाला दिला. या प्रसंगी गावातील सुजाण आणि सुज्ञ असं पुस्तकप्रेमी नागरिकांनी भेटी दिल्या.
N D T न्यूजसाठी चंद्रकांत रायसिंग, वडाळी. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने shahada येथे संपर्क अभियान घेण्यात आला. हा संपर्क अभियान जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष सीमा सोनगरे, शहर अध्यक्ष नजमा मेमन यांनी shahada शहरातील महिलांसोबत संपर्क साधून संवाद साधला, तसेच महिलांच्या अडचणी आणि प्रश्न जाणून घेतले. यावेळी अनेक पदाधिकारी व महिला वर्ग उपस्थित होते. N D T news bureau, Shahada. महाराष्ट्रामध्ये प्रथमच ग्रामपंचायत स्तरावर कामकाज करणाऱ्या सर्व कर्मचारी संघटना, यामध्ये ग्रामसेवक युनियन, संगणक परिचालक संघटना, ग्राम रोजगार सेवक संघटना, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी संघटना तसेच अखिल भारतीय सरपंच परिषद ग्रामपंचायत सदस्य यांनी एकत्रितरित्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी व सरकारचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक अठरा ते वीस डिसेंबर या तीन दिवसाचे ऐतिहासिक कामबंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. shahada येथील पंचायत समिती आवारात आंदोलन करण्यात आले. यात प्रमुख मागण्या ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून पंचायत विकास अधिकारी पद निर्माण करणे, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्याकडील अतिरिक्त काम कमी करण्यासाठी स्थापन झालेल्या समितीच्या अहवालातील शिफारसीची अंमलबजावणी करणे, कंत्राटी पद्धतीने ग्रामसेवक भरती बंद करणे या व यासोबत इतर मागण्या यावेळी करण्यात आली. N D T न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. धुळे येथील बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी शहर वाहतूक शाखेने धडक मोहीम हाती घेतली. एपीआय भूषण कोते यांनी बेशिस्त वाहन चालकांच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारला आहे. प्रलंबित दंड व बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करत एकूण चाळीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. ही मोहीम सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती भूषण कोते यांनी दिली आहे.
आज आम्ही जवळजवळ वीस लोकांचा आमचा स्टाफ आणि तीन फोर व्हीलर या घेऊन संतोषी माता चौक या ठिकाणी प्रलंबित जे दंड आहे वाहन चालकांच्या वाहनांवर तो वसूल करण्यासाठी एक मोहीम हाती घेतलेली आहे. नेहमीच आम्ही या मोहीम आमचे चालू असतात. आज या मोहिमेदरम्यान आम्ही जवळजवळ चाळीस हजार रुपये रोख दंड हा वाहन चालकांकडनं वसूल केलेला आहे. तसेच या दरम्यान विदाऊट लायसन, ट्रिपल सीट आणि कर्कश आवाजाचे जे बुलेट्स आहेत त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई करीत आहोत. तरी या अनुषंगाने मी सर्वांना एकदा विनंती तसेच रिक्वेस्ट करू इच्छितो की आपण जी वाहनं चालवतो त्यावर जे काही दंड प्रलंबित असतील ते आपण लवकरात लवकर भरून द्यावेत. तरी तसेच आपले वाहन चालवताना कायद्याचे कुठेही उल्लंघन होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी.
N D T news bureau, Dhule. मध्य प्रदेशातून शिरपूरच्या दिशेने होणारी मद्याची तस्करी shirpur पोलिसांनी उधळून लावली. shirpur तालुक्यातील सुळे फाट्यावर केलेल्या या कारवाईत तीस लाख सोळा हजार आठशे रुपयांची दारू व वीस लाखांच्या कंटेनर असा एकूण त्रेपन्न लाख सोळा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी नरेश कुमार तोगारामजी जाट वय वीस याला अटक केली आहे.
shirpur तालुका पोलीस स्टेशनचे आमचे इन्चार्ज जे आहेत प्रभारी अधिकारी सुरेश शिरसाट यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या मिळालेल्या माहितीच्या आधारावरती एक टाटा कंपनीचा कंटेनर आहे आणि त्याच्यामधून देशी विदेशी अशी वेगवेगळ्या ब्रँडची दारू इलिगली सेल करण्यासाठी घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आमचे पी एस आय वसावे जे shirpur पोलीस तालुक्याला नेमणुकीला आहेत आणि सोबत इतर आमचे तपास पथकातले सर्व अंमलदार यांनी सुळे गाव जे आहे त्या गावाच्या ठिकाणी एक संशयित कंटेनर जो दिल्ली पासिंगचा आहे तो इंटरव्ह्यू केला आणि त्याच्यामध्ये संशयावरून जेव्हा त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्यामध्ये एकूण चारशे दहा खोके त्याच्यामध्ये भेटून आले, ज्याच्यामध्ये मॅकडॉल आहे, रॉयल चॅलेंज आहे, रॉयल स्टॅग अशा वेगवेगळ्या ब्रँडची दारू त्या ठिकाणी किंवा दारूचे बॉक्सेस त्या ठिकाणी होते. संबंधित चालक जो आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर पुढील विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की ही जी दारू आहे ही स्पेसिफिकली पंजाब स्टेटमध्ये विकण्यासाठी आहे आणि त्याचा इतर ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा किंवा इतर कुठलाही व्हॅलिड परवाना त्याच्याकडे नव्हता. त्यामुळे आपल्याकडं ही दारू जेव्हा पकडली गेली तेव्हा त्याच्यामध्ये ती illegal transportation as well as त्या पुढच्याही एक्साईज ड्युटी वगैरे चुकवण्याच्या अनुषंगानं हे केलेलं ट्रान्झॅक्शन आहे असं सकृदर्शन दिसून येतं. तर त्याच्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
N D T news bureau, Shirpur.